या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जो स्वैराचार चालू आहे तो अतिशय गंभीर आहे. राजकारणाची पातळी इतकी खालावली आहे, विचारांची गुणवत्ता इतकी ढासळली आहे की त्यामुळे महाराष्ट्राची लौकिकता जी आहे ती डागाळून गेली आहे. हीच अवस्था बांधवांनो आज पाचोऱ्यात सुद्धा झालेली आहे. पाचोऱ्यात कोणता विकास झाला, कोणाचा विकास झाला तुम्ही सांगा, कुणाचा विकास झाला पाचोऱ्यात आणि कोणता, म्हणजे हे सगळं आपण जर का आपण कोणाचा विकास झाला हे जर का आपण लहान मुलाला जरी विचारलं तरी तो सांगेल की पाचोऱ्यात कोणाचा विकास झाला. बांधवांनो, काय केलंय शेतीसाठी? कापूस, सोयाबीन, कांद्याचे कवडीमोल भाव झालेले आहेत. गेल्या वर्षीपाचा जो काही कापूस होता तो आजही आमच्या शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे. आमच्या शेतीच्या मालाला भाव नाही. त्यावर आमचे कोणतेही आमदार, कोणी खासदार, कोणी मंत्री, मुख्यमंत्री, मी तर म्हणते प्रधानमंत्री सुद्धा या शब्दावर चकार बोलायला तयार नाही. भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा मानला जातो तो आमचा बळीराजा, त्या बळीराजाचाच आज कणा मोडण्याचं काम हे सरकार करत आहे. वरून आमचे आमदार काय म्हणतात, मागे एका ठिकाणी ते बोलले होते की आपण कापूस लावू नका कारण की कापसाला भाव नाहीये सरकारमध्ये, म्हणून तुम्ही ज्वारी लावा, बाजरी लावा, तुम्ही सोयाबीन लावा. बांधवांनो, हा पर्याय होऊ शकता. अरे काय चाललं काय हे, शेती कळते का तुम्हाला? असं विचित्र बोलून चालणार आहे का? बांधवांनो, शेतीला आज पाणी नाही, शेतीला पुरेशी वीज नाही, शेतीमालाला आमच्या भाव नाही, शेतकऱ्यांच्या मुलांचं लग्न होत नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबायला तयार नाही. इतकी भयानक परिस्थिती आज महाराष्ट्रात आलेली आहे. काय केलंय सिंचनासाठी? त्यांनी मतदारसंघात किती धरणं बांधली आहेत आपण सांगू शकतात का? गेल्या 15 वर्षात एकही धरण बांधलं नाही, एकही बंधारा बांधला नाही. अहो, आज आपण पाचोऱ्यात जर का बघितलं तर महिना महिना नळाला पाणी येत नाही, पिण्याच्या पाण्याचे हाल चाललेले आहेत आमच्या मतदारांचे, बांधवांचे, पिण्याचं पाणी मिळत नाही. ही फेब्रुवारी महिन्यामध्ये ही परिस्थिती बांधवांनो आहे, किती दुर्दैवी परिस्थिती आहे. मतदारसंघात किती उद्योग आणले आपण?
काय केलं? व्यापारवाढीसाठी आपण काही काम केलंय का? असं ठोस काम तुम्ही व्यापारवाढीसाठी केलं नाही. कोणाची भरभराटी झाली सांगा मला? किती तरुणांना रोजगार दिला? तरुणांना रोजगारीची फार भयंकर अवस्था आहे, हाताला काम नाही. बिचारे तरुण जे आहेत ना, हातामध्ये फक्त डिग्री घेऊन फिरत आहेत. पण तुम्ही तर कार्यसम्राट आहात, तुमचा रोजगाराशी काय संबंध? ह्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. फक्त रस्त्याचा विकास करून विकास होत नसतो, तरुणांना रोजगार लागला पाहिजे, मिळाला पाहिजे. या मतदारसंघात सरकारी शाळांची काय दुरावस्था झाली आपण बघितली असेल बांधवांनो. परत दवाखान्यांचं काय? शासकीय दवाखाने तर फक्त नावालाच आहेत, त्या दवाखान्यात डॉक्टर नाही, त्या दवाखान्यात औषधी नाही. शेती, शिक्षण, आरोग्य, वीज, पाणी आणि बेरोजगारी सर्वच क्षेत्रात अपयश आहे बांधवांनो या सरकारला. आज सबंध महाराष्ट्रात फक्त आणि फक्त टक्केवारी वाढलेली आहे, ठेकेदारी वाढलेली आहे आणि गुंडागर्दी वाढलेली आहे. ही वस्तुस्थिती कुणीही नाकारू शकत नाही. आपण टीव्हीवर दररोज ही परिस्थिती बघत आहोत. पाचोऱ्याचे कैलासवासी सुपडू अण्णा पाटील, के.एम. बापू पाटील, ओंकाराप्पा वाघ, तात्यासाहेब आरो पाटील यांचा वैभवशाली वारसा या मतदारसंघाला लाभलेला आहे. अहो, टक्केवारी, कमिशन सारखे दळभद्री राजकारण तात्यांनी कधीच केलं नाही. मग तुम्ही कसले वारसदार? केलं होतं का तात्यांनी असं काही? तात्यांनी असं कधीही केलं नाही. म्हणून तुम्ही जर त्यांनी टाकून दिलेल्या रस्त्यावर जर चालले असते तर आपण खरे वारसदार राहिले असता. आपण रस्ता चुकलेले आहात, भुललेले आहात, म्हणून आपण वारसदार होऊ शकत नाही. बांधवांनो, MIDCचं काय झालं? मी आज पत्रकार बांधवांना विचारते, आमदार साहेबांनी MIDCसाठी 4 पत्रकार परिषदा घेतल्या होत्या, आपल्याला आठवत असेल. आता तुम्हीच विचारा त्यांना की त्या MIDCचं काय झालं. अहो, कुठे गेली ती सुतगिरणी? सुतगिरणीच्या नावावर आमदार साहेबांनी 2 निवडणुका जिंकल्या आहेत, पण सुतगिरणीचा कुठेही पत्ता दिसत नाही, ना पाचोऱ्यात ना भडगावमध्ये कुठेही सुतगिरणी झालेली नाही. बांधवांनो, गेल्या ऑक्टोबरमध्ये पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये डेंग्यू आणि मलेरियाने अगदी थैमान घातलं होतं. तेव्हा कुठे होतात तुम्ही?
दुर्दैवाने काही जण दगावले पण त्या परिस्थितीमध्ये. शेवटी मला बघवलं नाही आणि मग मी विचार केला की लाखो रुपये खर्च करून मी पाचोरा आणि भडगाव मतदारसंघात फवारणीचं अभियान राबवलं. एवढंच नाही तर आरोग्याची शिबिरं अजूनही चालू आहेत. साहेब, आज पाचोरा आजपर्यंत संपूर्ण मतदारसंघामध्ये सुमारे 2000 पेक्षा जास्त लोकांचे मोतीबिंदू मोफत ऑपरेशन या मतदारसंघात झालेले आहेत. सत्ता असो किंवा नसो, अपंग बांधवांना सायकल वाटप केली. शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबाला आम्ही मधल्या काळात मदत केली. कोरोनाच्या काळात आम्ही मुख्यमंत्री सहायता निधी, पंतप्रधान फंडासाठी भरघोस मदत केली. निर्मल सीड्सच्या माध्यमातून हजारो लोकांना रोजगार मिळतो. शेतीच्या शाश्वत विकासासाठी आणि शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी निर्मल सीड्सच्या माध्यमातून नवं तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचवलं जातं. महिलांच्या सक्षमीकरणासाठी मी नेहमीच तत्पर असते. पत्रकार बांधवांसाठी मी पाचोऱ्याला एक मीडिया कक्ष स्थापन केला आहे. हा सर्व खर्च जो काही आहे तो मी स्वतः घरातून करते. माझ्याकडे कुठली सत्ता नाही, माझ्याकडे कुठला निधी नाही, पण जनविकासाचा जो काही ध्यास आहे तोच माझा श्वास आहे. या पद्धतीने माझं काम चाललंय. आपण गेल्या 2 वर्षापासून बघत आहात. बांधवांनो, वंदनीय shivsena प्रमुखांनी किंवा माननीय उद्धव साहेबांनी आणि शिवसेनेने यांना सगळं काही दिलं, कुठलंही कमी ठेवलं नाही. यांना सत्ता दिली, यांना पदं दिलेत, सर्वांना मोठं केलं होतं, तरी त्यांच्याशी गद्दारी केली. म्हणून मी आणि माझे निष्ठावंत शिवसैनिक माननीय उद्धव साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, हे मी आपणाला इथे शब्द देते. माझ्या मतदारसंघाच्या विकासासाठी माझ्या मतदारसंघाच्या विकासासाठी आणि तात्यांच्या विकासाच्या स्वप्नपूर्तीसाठी, तात्यांचं स्वप्न म्हणजे विकासाचं स्वप्न हे लक्षात ठेवा. मी खासदारकीचं स्वप्न नाही म्हणते, विकासाच्या स्वप्नपूर्तीसाठी माझे दूरगामी व्हिजन आहे. ते जे काही व्हिजन आहे ते साकार करण्यासाठी आपल्या सगळ्यांची मला साथ हवी आहे.
ते व्हिजन म्हणजे तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे, मतदारसंघात नवीन नवीन उद्योग आले पाहिजे, आरोग्याच्या अभूतपूर्व अशा सुविधा निर्माण केल्या पाहिजे, मतदारसंघात शिक्षणाचा कायापालट झाला पाहिजे, कारण तो बेस आहे, त्याच्यामुळे मतदारसंघात शिक्षणाचा कायापालट झालाच पाहिजे. शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी नवीन प्रकल्प या मतदारसंघात आले पाहिजे, महिलांच्या विकासासाठी नवीन प्रोजेक्ट काहीतरी इथं आणले पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचा पाणी प्रश्न जो काही आहे तो सोडवला गेला पाहिजे. हे सगळं व्हिजन मला साकार करायचं आहे, म्हणून तुमची खंबीर पद्धतीने साथ मला हवी आहे. तात्यांच्या पावलावरच पाऊल ठेवून मी चालत आहे. आपल्या सगळ्यांचे प्रेम आणि आशीर्वाद हीच माझ्यासाठी प्रेरणा आहे. दररोज मी सबंध मतदारसंघात फिरते, पण जो आपल्याकडून मला उत्साह मिळतो ती खरोखर माझ्यामध्ये एक नवचैतन्य मला दररोज माझ्यात निर्माण होतं, हे मला आपल्याला इथे खास सांगावंसं वाटते. बंधू भगिनींनो, आता जागे व्हा, अभी नहीं तो कभी नहीं. हाती मशाल घेऊन नवा महाराष्ट्र घडवूया आणि त्यासाठी माननीय उद्धव साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे आपण सगळ्यांनी उभे राहूया आणि हा महाराष्ट्र जिंकूया. जसं आपण सगळ्यांनी तात्यांवर प्रेम केलं तशीच ह्या तालुक्याची लेक म्हणून, आपली सगळ्यांची बहीण म्हणून आपण माझ्यावर तसं प्रेम करावं, तुमचा मला आशीर्वाद द्यावा, ही मी आपल्या सगळ्यांना इथं विनंती करते. आणि इतक्या प्रचंड संख्येने आपण इथे आलात, थोडासा कार्यक्रमाला उशीर झाला तरीसुद्धा आपण सगळेजण थांबले आहात. आपल्याला जो काही त्रास झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. परंतु आपण जसा मी दररोज मतदारसंघात फिरते, माझा आत्मविश्वास वाढतो, तसं आज आदित्य साहेब आल्यानंतर त्यांनाही आपण दाखवून दिलं पाहिजे की आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. म्हणून मी पुनश्च आपल्या सगळ्यांचे धन्यवाद मानते, इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.